नांदेड जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. नद्या नाल्यांना पूर आल्याने शेतीत मोठं नुकसान झालं आहे. या परिस्थितीमुळे सामान्य नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. नेमकी काय आहे स्थिती, चला पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नांदेड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. सांगवी गावाजवळील नदीवर पुलावर पाणी आल्याने या गावाचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. यामुळे गावातील लोकांना बाहेर पडणे कठीण झाले आहे. या पावसामुळे अर्धापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये मोठी हानी झाली आहे. देडूप, सावरगाव, मेढला, भोगाव, कामठा आणि कोंढा यांसारख्या गावांमध्ये शेतांमध्ये पाणी साचले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून त्यांची उभी पिके पाण्याखाली गेली आहेत. नद्या नाल्यांना आलेल्या पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. अनेक पुलांवरनं पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक पूर्णपणे थांबली आहे. या संकटाच्या काळात नागरिकांनी प्रशासनाकडे मदत करण्याची मागणी केली आहे. त्यांनी म्हटले आहे की ज्या गावांचा संपर्क तुटला आहे तेथील नागरिकांना सरकारने तात्काळ मदत पोहोचवावी. प्रशासनाने 24 तास नागरिकांशी संपर्कात राहून त्यांना आवश्यक ती मदत करावी.
नागरिकांच्या बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान बरंच झालेलं आहे आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की अर्धापूर तालुक्यातील बऱ्याच गावामध्ये जो जो संपर्क तुटलेला आहे त्यांच्याशी संपर्क साधून आणि जनतेशी संपर्क साधून कोण्याही क्षणी जनतेला प्रशासनाची आवश्यकता भासू शकते, त्यासाठी प्रशासनाने सज्ज राहावे, आपली टीम सज्ज करावी आणि प्रत्येक गावातील, अर्धापूर तालुक्यातील प्रत्येक गावातील नागरिकांशी संपर्क साधून आपण त्यांच्याशी बोलणे करून त्या त्या गोष्टीचा आढावा घेऊन सतत नागरिकांच्या 24 तास संपर्कामध्ये राहून नागरिकांना मदत करावी. आणि जवळपास ज्या ज्या गावामध्ये हा संपर्क पाण्यापासून तुटलेला आहे, त्या संपर्क तुटलेला आहे जनतेशी, त्यांना मेडिकलची आवश्यकता पडू शकते किंवा कोण्याही दवाखान्याची आवश्यकता पडू शकते. त्यासाठी प्रशासनाने आपण सतर्क राहून कसं जनतेशी मदत करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
नांदेडमधील परिस्थिती खूप गंभीर आहे. प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष घेऊन पूरग्रस्त नागरिकांना मदत करणे आवश्यक आहे. जर लवकर पावले उचलली गेली नाहीत तर ही समस्या आणखी वाढू शकते. आम्ही या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत पाहत रहा citynews.